नमस्कार मित्रांनो, सगळ्यात आधी सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज सगळ्यांकडेच बाप्पा आलेत, तसे आमच्याकडे पण आलेत. आणि मी बाप्पासाठी आता उकडीचे मोदक बनवते, तुम्ही बघू शकता. आणि मला ते हाताने बनवता नाही येत, मी साच्याने दरवर्षी बनवते. हे बघा, साच्यामध्ये पीठ टाकून घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण सारण टाकून घेऊयात. थोडं थोडं करून टाकूयात आणि मग ते वरती त्याला आपण पीठ लावून घेऊयात. हा बघा कसा मोदक झालेला आहे. बाप्पाला आवडतात म्हणून हे मोदक उकडीचे. मला वहिनीने सारण बनवून दिलेलं होतं आणि मी फक्त पीठ मळलं आहे आणि बनवायला लावलेत. मुक उकडीचे मोदक खायलाही खूप छान लागतात आणि सगळ्यांनाच आवडतात ते. अशा प्रकारे आपण एकवीस मोदक करणार आहोत. बाप्पाला ठेव नैवेद्यासाठी एकवीस मोदक आणि आपल्याला खायला बघू शकता तुम्ही. आणि प्रत्येक वेळेस आपण जेव्हा मोदक बनवायला घेतो तेव्हा प्रत्येक वेळेस साच्याला आपण तेल लावून घेऊयात, थोडं बोटाला पाणी लावून घेऊयात, म्हणजे ते सारखं फिरवता येईल आतमध्ये. आणि मग त्याच्यामध्ये आपण असं सारण टाकून मोदक बनवूयात. बाप्पा आले की सगळी गडबडच असते.
अशा प्रकारे आपले मोदक तयार होत आलेले आहेत. हे बघा कसे. आणि हे मोदक आता आपण पातेल्यामध्ये परत ते ठेवून देऊयात, म्हणजे ते पीठ चांगलं शिजून होईल. आपण केलीचं पान घेतलं आहे आणि त्याच्यावर एक एक करून सगळे मोदक आपण ठेवणार आहोत. हे दुसरे हाताने केलेले पण मोदक आहेत, मी साच्याने करते. एक एक करून आपण सगळे मोदक त्याच्यावर ठेवणार आहोत. आपण गॅसवर पातेलं पण ठेवलं आहे, म्हणजे पाणी पाण्याला उकल येईल. थोडं थोडं तेल लावलं आहे आपण, म्हणजे मोदक एकाला एक चिटकायला नको. जेवढे त्याच्यामध्ये होतील तेवढे आपण ठेवलेत. हे बघा कसं पाणी उकळ ठेवलं आहे, त्याच्यात खलबत्ता ठेवला आहे, म्हणजे खलबत्त्यावर आपण ते असं मोदक ठेवून देऊयात आणि त्याच्यावर ताट ठेवलं आहे, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. हे बघा कसे आपले मोदक आता झालेले आहेत. आपण ते आता काढून घेऊयात. आणि ही मोदकांची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. आपण आता हे काढून घेतले. आपण बाप्पाला आता ने एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवणार आहोत. बाप्पाला आवडतात तसेच आपल्याला पण आवडतात ते. आपण असे पटापटा काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता मस्त वाफ निघते त्याच्यातनं.